आप देख रहे हैं सुदर्शन न्यूज।
बुलढाणा जिल्ह्यातील हिवरा आश्रम येथे स्वामी सुखदासजी महाराज यांनी स्थापन केलेल्या आश्रमात जे वैशिष्ट्यपूर्ण जे विषय आहे ते म्हणजे स्वामी विवेकानंद यांची जयंती. आजच्या दिवशी इथं जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता उजव्या हाताला की इथं तुम्हाला एक मोठं शेत दिसतं, ते 55 एकरचा हा शेत आहे. आणि इथं दरवर्षी या दिवशी जवळपास 2 ते 2.5 लाख भाविक एक साथ म्हणून एक सोबत महापंगतचा आस्वाद घेत असतात. त्या मंचकावरून सर्व स्वामीजींचे जे शिष्य असतात ते तिथून लोकांना अनुग्रह करत असतात आणि महाप्रसादचं तिथून कीर्तन भजन आणि लोकांना उपदेश देण्याचं काम त्या तिथून चालत असतो. आणि या ठिकाणाहून जवळपास 100 ट्रॅक्टरपेक्षा जास्त ट्रॅक्टरचा उपयोग करून भोजन वाटप वितरण होत असतो. आणि माझ्या बाजूला जे रोड दिसतोय तुम्हाला, या रोडच्या दोन्ही बाजूला 4-4 5-5 किलोमीटर अगोदरच पोलिसांचा मोठा फौजफाटा असतो, बंदोबस्त असतो. या रोडवर चालण्यासाठी सुद्धा जागा नसते लोकांना, परंतु आज हा रोड पूर्णपणे खाली दिसतोय. तर कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं कुठं ना कुठं हिवरा आश्रमला आज वेगळेच दर्शन आम्हाला हिवरा आश्रमचं होत आहे या दिवशी. आणि आज हिवरा आश्रममध्ये जे भाविक येत आहेत त्यांना दर्शनाचा लाभ भेटत नाही आहे, तर त्यांना ऑनलाईनची जिथं सुविधा आश्रमच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. जे कीर्तन प्रवचन होत आहे ते पण ऑनलाईनच्या माध्यमातून इथं करण्यात येत आहे. 2 ते 2.5 लाख भाविक आज ऑनलाईनच्या माध्यमातून स्वामी शुकदासजी महाराज आणि इथलचे कीर्तन प्रवचन यांचे दर्शन घेते, यांचं श्रवण करत आहेत. हिवरा आश्रमहून कॅमेरामन दीपक सोबत मी योगेश शर्मा, सुदर्शन न्यूजसाठी. जय हिंद.
हा बस, हे दिसून राहिलं. हां बस, ओके.
बोल.
एक मिनिट, हां एक मिनिट, एक मिनिट, जरा मला थोडं सेटिंग करू द्या. बोला थोडं.
Hello hello hello.
बोला.
विवेकानंद आश्रमात दरवर्षी विवेकानंद जयंती महोत्सव अत्यंत भव्य प्रमाणात संपन्न होत असतो. पौषवद्य पंचमी ते सप्तमी या तारखांना हा उत्सव असतो. यावर्षीसुद्धा हा उत्सव संपन्न होत आहे, परंतु लॉकडाऊनच्या काळामुळे अत्यंत मर्यादित उपस्थितीतच हा उत्सव आपल्याला संपन्न करावा लागतो आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्ञान विज्ञान प्रबोधन या उत्सवातून होतं. हा एक प्रकारचा ज्ञानयज्ञच असतो. तीनही दिवस व्याख्यानं, कीर्तनं, प्रवचनं यांचं आयोजन केलं जातं. यावर्षीसुद्धा आपण केलेलं आहे. महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांनी अनेक ख्यातिकीर्त विद्वानांनी या ठिकाणाहून प्रबोधन केलं, परंतु ते अत्यंत मर्यादित उपस्थितीतच आपण हे सगळं प्रबोधन, हे सगळं त्यांचं कार्यक्रम ऑनलाईन लोकांपर्यंत, भाविकांपर्यंत पोहोचवला. कालचा कार्यक्रम जवळपास 1.5 लाख भाविकांपर्यंत पोहोचवण्यात आपण यशस्वी झालो. आजचा कार्यक्रम सध्या 2 लाख भाविकापर्यंत आपण पोहोचवलेला आहे. आपली महापंगत जी असते, जे या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे, 2 लाख भाविकांना एका वेळेला 40 एकराच्या शेतामध्ये 100 ट्रॅक्टर्सच्या साह्यानं 150 क्विंटल गव्हाची पुरी भाजी आणि तो नयनरम्य सोहळा, ज्याला यावर्षी सगळे भाविक वंचित राहिलेत, आणि हा महाप्रसाद वितरणाचा सोहळा करून या उत्सवाचा समारोप होत असतो. यावर्षी मात्र या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे एवढ्या भव्य प्रमाणात हा सगळा उत्सव आपल्याला साजरा करता आला नाही.
एक हिंदी
स्टार्ट.
आज स्वामी विवेकानंदाचा जन्मोत्सव म्हणजे अर्थात स्वामी विवेकानंदाची जयंती. आपल्या देशभर नवे नवे जगामध्ये, विश्वामध्ये स्वामीजींची जयंती अतिशय लोक आनंदाने संपन्न करतायत आणि त्याच पद्धतीने इथे पूज्य स्वामीजींच्या विचाराचा आदर्श हा या ठिकाणी प्रत्यक्ष अशा प्रकारचा आम्हाला अनुभवायला मिळतो आहे. त्याचं कारण एवढंच आहे की एक महान अशा प्रकारचे महान तपस्वी, एक ज्यांची साधना फार मोठी होती, ते आमचे आदरणीय पूज्य श्रद्धेय स्वामी सुखदासजी महाराज यांनी या स्थानावर एक वेगळं अशा प्रकारचं विश्व उभं केलं आहे, एक निसर्ग उभा केला. इथे या विभागातील जर कोणी आरोग्याची अडचण असेल तर स्वामीजींनी ती सोडवली, कोणाची शैक्षणिक अडचण असेल त्या पद्धतीने सोडवली. आज या ठिकाणी मी पाहतो आहे एवढा मोठा निसर्ग, एवढं मोठं वृक्षारोपण, म्हणजे धर्मकारण असेल, समाजकारण असेल, एक शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, प्रत्येकाच्यामध्ये पूज्य सुखदासजी महाराज यांनी एक आम्हाला दिशा अशा प्रकारची दिली आणि त्या दिशेतूनच आमचं एक लक्षात आलं की आदरणीय पूज्य स्वामी आमचे सुखदास स्वामी महाराज जे होते ते स्वामी विवेकानंदाचे विचार जे होते ते त्यांच्या अनुभवातले विचार होते, ते शब्दात लोकांच्या पुढे मांडत होते एवढंच नव्हे तर ते शब्दातून नव्हे तर कृतीतून सुद्धा स्वामी विवेकानंदाचे विचार समाजापर्यंत देत होते आणि तेच आम्ही पाहिलं, अनुभवलं. म्हणूनच त्यांनी या ठिकाणी एक विद्येचं दालन उभं करताना एक संस्कारित, सुशिक्षित आणि संस्कारित विद्यार्थी, एक माणसं घडवण्याचं केंद्र या ठिकाणी उभं केलं आहे. आणि आज स्वामी विवेकानंदाच्या जयंती दरवर्षी साजरी होते, त्या अनुषंगाने जवळजवळ 2 लाख लोक या उत्सवात सहभागी होतात. पण स्वाभाविक आहे, एक पूर्ण विश्वामध्ये एक कोरोनाचं, कोविडचं संकट आलं आणि त्या संकटामुळे सरकारने सुद्धा जवळजवळ 21 मार्चला एक लॉकडाऊन, 21 मार्च 1920ला लॉकडाऊन अशा प्रकारचं प्रारंभ केलं आणि मग अनेक अडचणी निर्माण झाल्या, कसं केलं पाहिजे, काय करायचं आहे. परंतु तरीसुद्धा आमच्या पूज्य आश्रमाने, यावर्षी शासकीय नियमाचं पालन करत सरकारला कुठेही नियमात अडचण येऊ नये या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने हा कार्यक्रम, हा उत्सव या ठिकाणी संपन्न केला. आज लाखो लोक ऑनलाईन पद्धतीने या उत्सवाचा आनंद अशा प्रकारचा घेत आहेत. खरं म्हणजे आज आमच्या लोकांची नाराजी झाली. लोकांच्या चेहऱ्यावर लोक आम्हाला फोन करून सांगत होते, अहो पूज्य स्वामीजी महाराजांच्याकडचा महाप्रसाद आज नाही आहे, आम्हाला असं वाटतं आहे काहीतरी केलं पाहिजेत. पण आपण सांगत होतो कोरोनाचं संकट आहे, सरकारला सहकार्य केलं पाहिजेत आणि त्याच पद्धतीने आपण आपल्यालाही सांभाळलं पाहिजेत. म्हणून कोरोना कमी झाला हे नक्की खरं आहे, दुरुस्त होण्याचं प्रमाण आज वाढलेलं आहे, प्रमाणही कमी झालेलं आहे. खरं म्हणजे जगाचा जर विचार केला तर या विश्वामध्ये आपल्या देशाने क्रांती अशा प्रकारची केलेली आहे. आज लस देखील आलेली आहे, सर्व नियंत्रणात ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच आमच्या पूज्य सुखदास महाराजांचा आश्रम जो आहे, स्वामी विवेकानंदाचा आश्रम जो आहे, या आश्रमाने याला साह्यभूत करत लोकांना आम्ही स्पष्ट केलं आहे, नाराज होऊ नका, शासनाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. हा आश्रम जो आहे हा सतत तुम्हाला असा आनंद देत राहणार आहे, विद्येचं दालन खुलं करणार आहे, एवढं त्यांना सांगितलेलं आहे. म्हणून निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये आमच्या आश्रमाची जी सहानुभूती आहे ही सुद्धा आज वाढलेली आहे, आश्रमाबद्दलचा आदर वाढलेला आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आहे. आणि तुम्ही जी प्रसिद्धी आहे ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीत देत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्व चॅनल्सवाल्यांचा मी एक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आहे. कारण एक वारकरी महामंडळाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर जे आहे, जे श्रद्धेय स्थान आहे, त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा एक संचालक या नात्याने तुम्हा सर्वांना सुद्धा
तुम्ही आव्हान काय करणार आहे जनतेला? जनतेला आव्हान काय करणार आहे तुम्ही कोरोना संदर्भात ते सांगा.
कोरोनाच्या संदर्भात आम्ही आव्हान समाजाला असं करतो आहे की आपण शासनाच्या नियमाचं कडक काटेकोरपणे पालन केलं पाहिजेत. एक मास्क वगैरे जो आहे हा सतत अशा प्रकारचा ठेवला पाहिजेत आणि या सर्व बाबतीत नियमाचं पालन जर केलं तर निश्चितपणे हा आलेला जो कोरोना जो आहे त्याला आपण हरवू शकतो, आपण त्याच्यावर मात करू शकतो. इतकं आम्ही समाजाला या निमित्ताने अशा प्रकारचं सांगतो.